नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी पक्षाच्या सौ.ज्योती गोफणे यांच्या राजकीय व सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना यावर्षीचा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते देण्यात आला.
काय सांगता येईल, आज आपल्याला मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना आहे?
मनस्वी खूपच आनंद होतोय आणि मी ज्योतिताई गोफणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर कार्याध्यक्ष आणि शहराध्यक्ष बचत गट महासंघ सेल अजितदादा गट या बचत गटाच्या माध्यमातून जेव्हा आपण काम करतो, सामाजिक काम करतो, महिलांना सक्षमीकरणाचं बळ देत असतो, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा सामाजिक कार्य करत असताना आम्हाला असंच कुणीतरी आमचे न्यूजपेपर असतील, वर्तमानपत्रवाले असतील, न्यूजवाले असतील, असे आम्हाला जे प्रोत्साहित करतात आणि असे कार्यक्रम ठेवून आम्हाला असे मेट्रो सिटी अवॉर्डचे मानकरी ठरवतात, त्याबद्दल मला खूपच आनंद होतो त्यावेळेस. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी शबनम न्यूजचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी असंच आमच्यासारख्या महिलांना प्रोत्साहित करून प्रोत्साहित करावं असं मी विनंती करते आणि नेहमीच प्रोत्साहित करतात याबद्दल आभार मानते. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.
धन्यवाद ताई.